Hello guys, welcome back to my channel and today we are at Mithbav. ते म्हणजे मिठबावच्या श्री स्वामी समर्थ महाराज मठमध्ये, स्वामी समर्थ मठ मिठबाव. आणि हे बघा, हा पूर्ण मठ आहे आणि इथे थोडं एक्सरसाइज करण्यासाठी इन्स्ट्रुमेंट्स लावले आहेत, ज्याच्यावर आता हा पार्थ एक्सरसाइज करतोय. आणि एकदम रोड टच आहे. आणि हे बघा, सुस्वागतम. इथून आता एंट्री आणि आल्या आल्या असं खूप जास्त मोठा पॅसेज आहे. हे बघा, इथे गणपतीची मूर्ती आहे आणि तिकडे हनुमानजीची आणि इथे स्वामी समर्थ महाराजांची. आणि आज इथे आणि आज इथे होणार आहे ती म्हणजे आरती. त्यामुळे
हॅलो गाईज, सो आता प्रणवने दाखवलंच त्याप्रमाणे आम्ही आलो आहे स्वामी समर्थांच्या मठात मिठबावमध्ये. हा मठ खूप सुंदर आहे आणि इतकं छान वाटतं इथे येऊन की तुम्हाला पण मी सांगेन की नक्की ह्या मठाला भेट द्या. मी तुम्हाला दाखवते आता. ह्या मठाची स्थापना सहा जून दोन हजार सहामध्ये झाली. हे संस्थापक विश्वस्त मंडळ आहे ह्याचं. दाखवते इथे, हे बघा, इतका सुंदर सेटअप आहे इकडचा आणि इतकं छान वातावरण आहे. इथे कितीही वेळ बसायला आपल्याला, कितीही वेळ बसलं तरी छानच वाटेल. सध्या इथे काम चालू आहे मठाचं, तरी बऱ्यापैकी पूर्ण झालं आहे, पण अजूनही काम थोडं थोडं बाकी आहे, ते होईल. पण इथे देणगीसुद्धा देतात लोक आणि थोडासा आपला हातभार लागतो देणगी दिल्याने. तुम्हाला मी मा बाहेरून मठ दाखवते.
हा बघा, खूप प्रशस्त असा मठ बांधलेला आहे. इथे खेळण्यासाठी मुलांना जागा आहे, खूप छान. एकदा तरी तुम्ही मिठबावच्या या मठाला, स्वामी समर्थांच्या मठाला येऊन भेट द्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. बरं, इच्छुकांना जर का देणगी द्यायची असेल तर हे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत, स्क्रीनवर दाखवेनच कॉन्टॅक्ट नंबर्स. सो इथे तुम्हाला तुम्ही तुमच्या मनापासनं देणगी देऊ शकता, तेवढाच तुमचा हातभार लागेल ह्या मठाच्या नूतनीकरणासाठी, रिनोव्हेशनसाठी. सो एवढीच एक माझ्याकडनं विनंती होती. Yes, request. Thank you.
तर आता इथे आरती सुरू झाली आहे, तर आता बघा तुम्ही. जय देव जय देव जय श्री आरती ओवाळता चिंता जय देव जय देव. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा आरती ओवाळता चिंता जय देव जय देव.
कशी वाटली आरती? कमेंटमध्ये सांगा नक्की.
येस, ओके. तर आता आरती करून झाली आहे, आरती संपली आहे आणि आता ताई आणि इथे बसली आहे जरा. आज अर्धा वेळ ताईने तुम्हाला सगळं सांगितलं असणार इन्फॉर्मेशन.
ती बघ रंजिता किती कुत्र्यांना काय काय घालते.
हे बघा, हे बघा, हे बघा. आणि एक ॲनिमल लवर, तुला माहितीये काय, ही एक जास्त मोठी ॲनिमल लवर आहे. हे बघा, ह्या सगळ्या कुत्र्यांना खायला घालते. आणि इकडे ताई आहे, बघूया ती काय करते.
अरे देवा, हाय करा, युट्यूबवर व्हिडिओ करतो तो,
कोणाचा? माझा नको करू या अवतारात.
<laughs> काय नाही होत,
सगळे व्हिडिओ करतो इकडच्या तिकडचा आणि युट्यूबवर टाकतो. ह्याचं चॅनल आहे,
माझा नको करू.
काय नाही होत.
सांग तू कोण आहे ते. सोमन काका आहेत.
हा, माझा नको घेऊ.
हो, हे आहेत सुमन काका आणि आई त्यांच्याशी बोलते. आणि तुम्हाला मी लोकेशन दाखवतोय
डॉग्स माझा पिक्चर सोडत नाही आता.
की हा मठ कुठच्या लोकेशनवर येतो. एकदम रोड टच आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, हे बघा, फार तिथे जोरदार कामाला लागलाय. त्या मुलांना धोका द्यायच्या.
हा प्रणव शेट्टी आहे. आणि हे बघा, आता अशी लोकेशन आहे. इकडून आपण जाऊ शकतो, ते म्हणजे कुणकेश्वर रोड आहे हा. आणि हा मिठबावचा बाजाराला जातो हा रोड. आणि इकडूनच एकदम रोड टच आहे, ते म्हणजे हा स्वामी समर्थांचा मठ. हे बघा.
हाय, इथे डॉग्स आमच्याकडे खूप येत आहेत.
हे बघा गाय.
गौरीला ठेवणार गौरी
क्या हो गया?
प्रेमळ. ते कुत्र्यांना हाकलवत आहेत, ते इथे येऊन वाट लावतात ना सगळ्याची.
हे बघा, मुलांना झोका देऊन येतोय. बंद करा. तर आजचा कार्यक्रम आमचा संपलाय आणि आता आम्ही इकडे उभे आहोत, ते म्हणजे
आईस्क्रीम खात आईस्क्रीम खातोय, आईस्क्रीम खात खात आलेलो आहोत. जानकी हॉटेलमधनं आईस्क्रीम आणलेलं आहे. आता प आता चला बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. आता आम्ही मस्त जाऊन झोपणार आहोत, जेवून आरामात चिल. तोपर्यंत.
Bye bye.